सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूसमध्ये जागतिक सायकल दिन उत्साहात. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, सायकल चालवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा असे बॅनर घेत पलूस शहरातून सायकल रॅली काढत आज तीन जून रोजी पलूस सायकलिस्ट क्लब व सर्व पलूस सायकल प्रेमी लोकांनी जागतिक सायकल दिन अत्यंत उत्साहात साजरा केला. संपूर्ण जगामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकारामुळे दोन हजार अठरा सालापासून तीन जून हा दिवस जागतिक सायकल दिवस म्हणून साजरा केला जात आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये सायकलिंग, पर्यावरण आणि आरोग्याबाबत जनजागृती व्हावी या हेतूने हा दिवस साजरा केला जातो. पलूसमधील सर्व तमाम सायकलप्रेमी लोकांनी पलूस नगरीचे आराध्य दैवत श्री धोंडीराज महाराज मंदिर येथे सकाळी सहा वाजता एकत्र जमून प्रभात फेरीद्वारे संदेश देत जागतिक सायकल दिवस उत्साहात साजरा केला. आरोग्य आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेश जनसामान्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व स्वतःही निरोगी आरोग्यदायी जीवन अनुभवण्यासाठी जागतिक सायकल दिनाचे औचित्य साधून समाजातील सर्वांनी सायकल चालवण्याचा आनंद घेऊन व्यायाम तसेच आरोग्य व पर्यावरण विषयक सामाजिक संदेश देण्यासाठी सायकलिंगचे आयोजन केले. यामध्ये पलूस शहर आणि पलूस शहरा यामध्ये पलूस शहर आणि पलूस परिसरातील मुलं, मुली, महिला, पुरुषांसह सायकलप्रेमी सदस्यांनी सायकल घेऊन सायकल चालवण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. Palus cyclist club, doctors association, cycle world, Shivai Prabodhan वाचनालय पलूस यांनी नियोजन केले. आजच्या सायकल रॅलीमध्ये दत्तात्रय गडदे, रमेश खरकांडे, नितीन सावंत, योगाचार्य पांडुरंग गुरुजी सावंत, अविनाश भोरे, पोपट बोडरे, अर्जुन माने, श्रिया देसाई, श्री विद्या देसाई, आर्यन लोहार, अथर्व निकम, सचिन निकम, सुधीर शिसाळ, डॉक्टर संतोष देसाई, डॉक्टर अमोल पवार, हिम्मत मलमे, वरद मलमे, प्रगती गरडे, सार्थक फाळके, महेश मदने असे बहुसंख्य सायकलप्रेमी यांनी सहभाग घेतला.
ही सायकल फक्त सायकल नाही, तर आपल्या जीवनाची सायकल आहे. आणि आपल्या जीवनाची सायकल अगदी चांगली चालायची असेल, आयुष्य चांगलं आपलं घडवायचं असेल, तर त्यामध्ये एक या सायकलचा देखील वाटा आहे. आणि ह्या सायकलचं जसं चाक फिरतं तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील येणाऱ्या अनेक संकटांना दूर करून आपलं आरोग्य चांगलं ठेवून आपण नेहमी प्रसन्न, आनंदी आणि उत्साही कसं राहावं यासाठी हा एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. आणि या माध्यमातून समस्त या सायकल प्रेमींना, समस्त या जगातील मित्रांना मी आवाहन करतो की आपण देखील या अभियानामध्ये सहभाग घेऊया आणि संपूर्ण जगाला एक संदेश देऊया. आपल्या आरोग्यासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी. असंच हे आपण सतत कार्यरत राहून सर्वांना पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.